मंत्री लाडकी बहन योजना का जो इस फरवरी मंथ का जो लाभ है वो आठ मार्च महिला दिन।
राज्यातील सर्व लाडक्या बहिणींसाठी खुशखबर आहे. तर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत जे काही महिलांना पात्र महिलांना जे काही पंधराशे रुपये महिना दिला जातो याचा जे काही आठवा हप्ता आहे म्हणजे फेब्रुवारीचा हप्ता आहे याची तारीख फिक्स करण्यात आलेली आहे. अशा पद्धतीची माहिती महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी दिलेली आहे. विधान भवनच्या परिसरामध्ये सध्या जे आहे ते अधिवेशन सुरू आहे आणि या अधिवेशनाच्या बाहेर विधान परिषद या ठिकाणी परिसरामध्ये असताना त्यांनी जे काही माध्यमांना जे आहे ते बोलत असताना ही माहिती दिलेली आहे. बहीण योजनेअंतर्गत पात्र महिलांना या ठिकाणी जे काही आठ मार्च जागतिक महिला दिवस आहे या अनुषंगाने जे काही महिलाच्या बँक खात्यामध्ये पंधराशे रुपये म्हणजे फेब्रुवारीचा हप्ता जमा करण्यात येणार आहे. यामध्ये आता पाच मार्चपासून जे आहे ते महिलाच्या बँक खात्यामध्ये जे काही महिला पात्र आहेत यांच्या बँक खात्यामध्ये पैसे येण्यास जमा सुरुवात होणार आहे आणि आठ मार्चपर्यंत संपूर्ण महिन्याच्या बँक खात्यामध्ये हे जे काही हप्ता आहे ते वितरण होणार आहे. तर आठ मार्च म्हणजे जागतिक महिला दिनानिमित्त हे महिलांसाठी या ठिकाणी मोठी खुशखबर आहे. अशा पद्धतीची मित्रांनो महत्त्वाची माहिती होती. ही माहिती स्वतः मंत्री आदिती तटकरे यांनी विधानसभेच्या विधानभवन परिसरामध्ये माध्यमांशी बोलताना दिलेली आहे. तर अशा महिलांच्या प्र आणि बऱ्याच महिलांच्या मनामध्ये प्रश्न आहे की फेब्रुवारी आणि मार्चचा महिना एकत्रित मिळणार का, तर याबद्दलची सुद्धा त्यांनी स्वतः माहिती दिलेली आहे. सध्या फक्त आठ मार्चपर्यंत तुम्हाला पंधराशे रुपयाचा हप्ता दिला जाईल आणि ज्यानंतर जेव्हा अधिवेशन संपेल अधिवेशनच्या कालावधीच्या नंतर तुम्हाला मार्च महिन्याचं या ठिकाणी अपडेट दिली जाईल. अशा पद्धतीची माहिती त्यांनी स्वतः या ठिकाणी दिलेली आहे. तर आता दोन्ही हप्ता तुम्हाला एकत्रित मिळणार नाही, सध्या फक्त पंधराशे रुपये मिळणार आणि नंतर अधिवेशन झाल्याच्या नंतर मार्च महिन्याचा हप्ता तुम्हाला मिळू शकतो अशा पद्धतीची माहिती त्यांनी दिलेली आहे. अशा पद्धती आणि एकवीसशे रुपये त्यांना मिळणार की नाही याबद्दल त्यांना प्रश्न विचारण्यात आले होते. तर सध्या तरी त्यांच्या माध्यमातून माहिती देण्यात आलेली आहे की जोपर्यंत अर्थसंकल्प सादर होणार नाही आणि अर्थसंकल्प झाल्याच्या नंतर जे काही उपमुख्यमंत्री आणि मुख्यमंत्री या संदर्भातला जे काही निर्णय आहे ते घेतील, त्यामुळे आता तरी तुम्हाला सध्या तरी पंधराशे रुपये या ठिकाणी मिळणार आहे फेब्रुवारी महिन्याचे आणि मार्च महिन्याचे जे आहे ते या ठिकाणी तुम्हाला अधिवेशन झाल्याच्या नंतर या ठिकाणी जे काही विभागाकडून कळवण्यात येईल त्यानंतर तुम्हाला या संदर्भातली माहिती समजणार आहे.
अशा पद्धतीची मित्रांनो ही महत्त्वाची अशी माहिती होती. तर जे कोणी आपल्या लाडक्या ओळखीच्या बहिणी असतील या योजनेअंतर्गत पात्र त्यांच्यामध्ये ही माहिती जास्तीत जास्त शेअर करा. ही माहिती महत्त्वाची वाटल्यास आपल्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. अशाच महत्त्वपूर्ण माहिती नवनवीन अपडेट जाणून घेण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.